अशी पाटवडी एकदा बनवलीत ना तर खात्रीने सांगते तुम्ही Non-Veg विसरून जाल, इतकी भारी होते आणि एकदम झणझणीत आणि खूप छान होते. कशी बनवायची ते तुम्हाला सांगते. इथे पहिल्यांदा आपण पाटवडीसाठी वाटण तयार करूयात. लस लसूण घेतला आहे मी, थोडीशी कोथिंबीर आणि अगदी दोन तीन तुकडे आल्याचे घालून किंचित पाणी घालून याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं, कारण की हे आपल्याला पाटवड्यांसाठी आपण हे वाटण तयार करतोय. आधी पूर्ण पूर्वतयारी आपण इथे करून घेऊयात. आता हे वाटण एका बाउलमध्ये काढून ठेवूयात आणि मग लगेचच दुसरा आपल्याला जे रस्सा तयार करायचा आहे त्याचंही वाटण तयार करून घेऊयात. तर त्याच्यासाठी इथे लसूण लागणार आहे. तर एक साधारण मी मोठ्या मोठ्या सात आठ पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. नंतर दोन छोटे कांदे तिथे, तर ते उभे चिरून घ्यायचे आहेत. दोन छोटे कांदे मी घेतलेले आहेत. तुमच्याकडे मोठा कांदा असेल तर तुम्ही मोठा कांदासुद्धा इथे वापरू शकता. कांदे झाल्यानंतर मग इथे थोडंसं खोबरं किसून घ्यायचं. खोबऱ्याने छान मिळून येते ती आमटी, त्यामुळे थोडंसं खोबरं किसून घ्यायचं. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता. मी इथे कोरडं खोबरं घेतलेलं आहे. आल्याचे सुद्धा चार पाच तुकडे घ्यायचे आहे त्याच्यामध्ये. आता हे सगळं जे आहे ना ते आपल्याला परतून घ्यायचं आहे कढईमध्ये. त्या कढईमध्ये आधी कांदा घेतला मी. कांदा छान आधी ब्राउनिश होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतायला वेळ लागतो म्हणून आधी फक्त कांदाच परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. कांदा प्लेटमध्ये काढून घेतला ना की लगेचच लसूण आणि आलं परतून घ्यायचं. थोडंसं परतून मग ह्याच्यावरच लगेचच खोबरं पण घालून घ्यायचं. म्हणजे कसं खोबरं अगदी एका एक मिनिटामध्ये खोबरं परतलं जातं आणि लगेचच खरपूस होतं. त्यामुळे खोबरं लगेचच घालून एक मिनिटभरच फक्त परतून घ्यायचं. हे सगळं परतून झालं की या कांद्याच्याच प्लेटमध्ये हेही काढायचं, कारण की आपल्याला एकच वाटण तयार करायचं आहे त्यामुळे. मग हे काढून झालं की मग आपण ज्या मिक्सरमधून मगाशी वाटण केलं होतं ना त्याच्यामध्येच हे सगळं घालून पुन्हा हेही वाटून घ्यायचं. आता हे घातल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, अगदी किंचित, फार जास्त नाही, आणि थोडी कोथिंबीर घालायची. आता मी ते कोथिंबीर इथे देठासकटच घालते आहे आणि हे वाटून घ्यायचं. हे झालं वाटण तयार आपल्या रश्श्याचं. म्हणजे आपण इथे दोन प्रकारचे वाटण तयार केले. एक जे वाटण तयार केलेलं आहे ते आपल्याला पाटवडीसाठी आहे हे, आणि हे दुसरं जे वाटण तयार केलं ते आपण रस्सा तयार करताना करायचं आहे. आता पाटवडीच्या वाटणामध्ये आपण फक्त कोथिंबीर, लसूण आणि आलं घातलेलं आहे. इथे कुठेही आपण मिरचीचा वापर केलेला नाही आहे. आता तेल घ्यायचं. इथे पाटवड्यांचा रस्सा तयार करून पाटवड्या तयार करून घ्यायच्यात आपल्याला. तर आता तेल घेऊन दोन चमचे तेल घेतले सा असेल साधारण. त्याच्यामध्ये एक चमचाभर मोहरी घालायची, एक चमचाभर जिरं घालायचं. नंतर त्याचं जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं.
ह्याच्यामध्ये मी मिरची घातलेली नाही आहे, त्यामुळे तिखटपणा येणार नाही. तर तुम्हाला जर का तिखटपणासाठी मिरची घालायची असेल तर तुम्ही आधी मिरचीही घालू शकता किंवा इथे तिखटही घालू शकता. मी पाटवड्यांमध्ये काही तिखटपणा घाचं काही घालणार नाही आहे, फक्त अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घालून हे छान परतून घेणार आहे. तुम्हाला वडीसुद्धा जर तिखट हवी असेल तर तुम्ही इथे मिरची किंवा लाल तिखटाचा वापर करू शकता. पण नंतर आपण जो रस्सा बनवणार आहोत ना तो चांगला झणझणीत बनवणार आहोत, त्यामुळे वडीला काही तिखटपणाची आवश्यकता नाही, त्यामुळे मी घालत नाही. आता ह्याच्यामध्ये दीड ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे मी. आता तुम्हाला किती पाटवड्यांचा रस्सा बनवायचा आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही बनवू शकता. ह्याच्यामध्ये साधारण पंधरा ते सतरा पाटवड्या तयार होतात. आता चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि छान ह्याला उकळी येऊ द्यायची. आता ह्याला उकळी येईपर्यंत आपण इथे ताटाला तेल लावून घ्यायचं. वड्या आपल्याला थाप थापायच्या आहेत ह्याच्यावरती, त्यामुळे ताटाला आधी तेल लावून ठेवायचं, त्याला उकळी येऊन आपलं ते वड्या तयार होईपर्यंत. आता इथे तेल लावून झालं ना की हे बघा इकडे आपल्याला तोपर्यंत उकळी आलेली आहे. आता उकळी आलेली आहे तर आता ह्याच्यावरती थोडं थोडं करून आपल्याला डाळीचं पीठ घालून घ्यायचं आहे. एकदम भस्कन डाळीचं पीठ घालायचं नाही, गुठळ्या होतातच, त्या आपल्याला काढाव्याच लागतात. मी साधारण आता इथे दीड वाटी पाण्याला साधारण एक वाटी वाटी सव्वा वाटी मी इथे डाळीचं पीठ घातलेलं आहे. आता आपल्याला हे हलवताना अंदाज येतोच किती पीठ बसणार आहे, त्याप्रमाणे जितकं पीठ बसेल त्याप्रमाणे पीठ बसवून हे कॉन्स्टंट असं हलवून घ्यायचं आणि घट्ट घट्ट होत लागलं व्हायला लागलं ना की ह्याच्यातल्या गुठळ्या जेवढ्या मोडता येतील तेवढ्या अशा आपल्या पळीने मोडून घ्यायच्या. गुठळ्या होतातच ह्याच्यामध्ये, कारण की आपण ते गरम पाण्यामध्ये डाळीचं पीठ घालतो आणि ते भराभर आपल्याला ते असं स्मॅश करता येत नाही. आता ह्याच्यामध्ये एक पाच मिनटं शिजवून घ्यायचं. शिजवून झाल्यानंतर मग हे जे पीठ आहे ते ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर एक मिनटं हलवायचं आणि हे पीठ आपण जिथे ज्या ताटाला तेल लावलेलं आहे ना त्या ताटामध्ये हे पीठ काढून घ्यायचं, कारण की आपल्याला हे थापून घ्यायचं आहे आणि वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. हे बघा आता हे याच्यामध्ये काढून घेऊयात. आता काय करायचं, हे काढून घेताना आता आपल्याला ज्यावेळा थापायचं आहे ना त्यावेळा हाताला तेल लावून घ्यायचं आणि थापून घ्यायचं. थोडंसं भाजतं पण पटापट थापायला लागलं ना की भाजलेलं कळत नाही. हे बघा असं पटापट थापून घ्यायचं तेल लावून आणि सगळ्या बाजूने सारखं थापून घ्यायचं, कारण की आपल्याला थापीवडी, ह्याला थापीवडी असंही म्हणतात, हे माहिती आहे का तुम्हाला? बऱ्याच ठिकाणी याला थापीवडी म्हणतात. आता ह्याला आपण पाटवड्या म्हणूया, कारण की आपण रस्साभाजी पाटवड्यांची करतोय. तुमच्या इथे तुम्हाला तुम्ही काय म्हणता मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काही जण थापीवडी म्हणतात, काही जण पाटवड्या म्हणतात. आता इथे कढईमध्ये तेल घ्यायचं. आता इथे तेल जरा जास्त लागणार आहे बरं का आपल्याला, तर इथे साधारण चार ते पाच मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. आता इथे ह्याचं जे आपण वाटण तयार करून ठेवलेलं आहे ना ते वाटण आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचाभर याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी घालून झाली आणि ती चांगली तडतडली ना की मग नंतर आपण जे तयार केलेलं वाटण आहे ह्याच्यासाठी ते वाटण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं.
हे वाटण घालून झालं की ह्याच्यामध्ये सगळे मसाले लगेचच घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक चमचाभर लाल तिखट घातलेला आहे, एक चमचाभर कांदा लसूण मसाला घातलेला आहे, एक चमचाभर गरम मसाला घालायचा, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचं. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. इथे तुम्हाला तिखट किती हवं कमी जास्त त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, पण हे लाल तिखट असल्यामुळे चांगलं झणझणीत होणार आहे. त्यात परत कांदा लसूण मसालाही मी घातलेला आहे, तर तुम्ही थोडंसं अजून झणझणीत हवं असेल तर अजून झणझणीत करू शकता. आता छान परतून झाल्यानंतर ह्याला तेल सुटलेलं आहे बघा. तेल सुटलं की मग ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. साधारण मी ह्याच्यामध्ये अडीच ते तीन ग्लास पाणी घातलेलं आहे. आता मी या मिक्सरच्या भांड्यामधूनच पाणी घातलं आहे, पण साधारण तीन ग्लास मी ह्याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता मीठ घालून घ्यायचं चवीप्रमाणे आणि छान हलवून घ्यायचं एकदा. हलवून झालं ना की ह्याला उकळी येऊ द्यायची. तर ह्याला उकळी येईपर्यंत आपण काय करूयात, वड्या पाडून घेऊयात. इथे वड्या का पाडून घ्यायच्या. ह्याच्यामध्ये थोड्याशाच गुठळ्या राहतात. तुम्हाला जर सोपी पद्धत सांगायची झाली ना तर तुम्हाला जर जमणार नसेल तर पीठ आधी भिजवून घ्यायचं डाळीचं पीठ, आणि भिजवलेल्या डाळीचं पिठाचं तुम्ही जर थापीवडी बनवलीत ना नंतर फोडणीमध्ये टाकून, तर थापीवडी अगदी पटकन ब बनते आणि त्याला बिलकुलही गुठळ्या होत नाहीत. म्हणजे तुम्हाला जर काही अशा पद्धतीने बनवायचं नसेल तर ती पण एक सोपी पद्धत आहे की खालीच डाळीचं पीठ भिजवून ठेवायचं आणि मग ते डाळीचं पिठाचं पाणी त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता इथे आपल्या वड्या पाडून झालेल्या आहेत. हे बघा, अशा साईजचे साधारण मी थोड्या जाड वड्या केलेल्या आहेत. जाड वड्या खूप छान होतात आणि हरकत नाही अशा जाड वड्या, पण पातळ नाही पाडायच्या, नाही तर काय होतं त्याच्यात त्या तुटतात, त्यामुळे थोड्याशा जाडसर अशाच वड्या पाडून घ्यायच्यात. आता हे झाल्यानंतर आपलं जे उकळलेलं आहे इथे रस्सा, त्याच्यामध्ये या सगळ्या वड्या घालून घ्यायच्या आहेत. खूप झणझणीत आमटी तयार होते. ही आमटी ज्यावेळेला तयार होते ना, घरामध्ये इतका सुगंध पसरतो. मी गॅरंटीने सांगते की तुम्ही ही आमटी जर का खायला दिलीत तर दोन पोळ्यांच्या ऐवजी चार पोळ्या नक्की खा खातील घरचे, इतकी सुंदर होते. ही आमटी भाताबरोबर, भाकरीबरोबर, पोळीबरोबर अप्रतिम लागते. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा. तुम्हाला इथे सांगा एक सांगायचं विसरले की तुम्हाला जर का माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशा साध्या, सिंपल आणि छान छान रेसिपीज माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते. आता थापीवडी याच्यामध्ये घातल्यानंतर किंवा पाटवडी याच्यामध्ये घातल्यानंतर छान हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून हे पाच ते सात मिनटं मीडियम गॅसवरती शिजवून द्यायचं. शिजवून झाल्यानंतर इथे आपली पाटवड्यांची रस्साभाजी तयार होते. ह्याच्यावर लिंबू पिळायचं आणि कांदा घ्यायचा बरोबर खायला खूप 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 सुंदर लागते. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही ह्या वडीला थापीवडी म्हणता का पाटवडी म्हणता हेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. इथे आपली पाटवड्यांची रस्साभाजी तयार झालेली आहे. आता ह्याला गार्निश करण्यासाठी एकदम बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर ह्याच्यावर घालायची आणि थोडंसं लिंबू पिळायचं, खूप मस्त लागते. एकदा नक्की ट्राय करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.